नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. माल काढणीनंतर रेस्ट पिरियड किती असावा जेणेकरून पुढच्या वर्षी आपल्याला चांगल्या दर्जाचा माल त्या ठिकाणी मिळेल. व्हिडिओचा विषय शेतकरी मित्रांनो, आपण हार्वेस्टिंग सुरू असलेल्या प्लॉटमध्ये आहोत. या ठिकाणी पेड कटिंग ज्याला आपण म्हणतो, झाडाखाली मालाची लोकल क्वालिटीचा माल म्हणजे लोकलचं काम करून चांगल्या पद्धतीने तयार केलेल्या मालाच्या प्लॉटमध्ये आपण आहोत. या ठिकाणी हार्वेस्टिंग सुरू आहे. आपला व्हिडिओचा विषय आहे हार्वेस्टिंग नंतर रेस्ट पिरियड किती असावा जेणेकरून गोडीबार छाटणीत पुढच्या वर्षी चांगल्या दर्जाचा माल आपल्याला मिळेल. त्या संदर्भात आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
तानाजी लक्ष्मण आडके, नाणेगाव.
राहणार, आपला मोबाईल नंबर?
8625869161.
डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखतो?
4 वर्ष.
चारही वर्ष मार्गदर्शन घेतलं.
हो.
काय वाटलं तुम्हाला सातत्याने 4 वर्षापासून मार्गदर्शन घेत आहे?
जवळ Doctor Kisan नव्हते त्यावेळेस माल थोडा पिचका राहायचा, नरम पडायचा, पण Doctor Kisan ठेवल्यापासून मालाची कंडिशन चांगली.
नक्की?
हो.
चारही वर्ष तुम्हाला फायदा झाला?
हा, फायदा झाला नक्की.
यावर्षी दर पण चांगले मिळत आहे.
दर पण चांगले, प्लॉट बी व्यवस्थित आहे, कारण मागच्या उन्हाच्या तुलनेत गर्भधारणा झाली त्या हिशोबानं मग डॉक्टर किसानच्या औषध दिल्यामुळं व्यवस्थित माल निघाला आहे.
आणि जो काही फ्लावरिंग स्टेजला पाऊस होता, त्यानंतर सेकंड थर्ड डीपला पण बराच पावसाने यावर्षी त्रास दिला, तरी देखील माल कसा राहिला?
व्यवस्थित राहिला माल. खूप.
क्वालिटी खूप चांगली मिळालेली आहे. याबद्दल म्हणजे सातत्याने 4 वर्ष तुम्ही मार्गदर्शन घेताय. 2 प्लॉट आहे तुमचे, दोन्ही प्लॉटचं मार्गदर्शन डॉक्टर किसानकडून घेताय. इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
इतर तुम्ही Doctor Kisan ठेवा, नक्की फायदा होणार.
का बरं? मी तर म्हणतो नका ठेवू.
मला फायदा झाला तर मी ते जो फायदा झाला तोच बोलणार ना.
बरं बरं, म्हणजे तुमचं वैयक्तिक मत असं आहे की तुम्हाला फायदा होतोय, बाकीच्यांनी पण घ्यावं. नक्कीच शेतकरी मित्रांनो, मी तर नेहमी सांगत असतो की चांगलं मार्गदर्शन घ्या, आपल्या शेतीतील उत्पादन खर्च कमी करा. द्राक्ष शेतीमध्ये खूप चांगले दिवस पुढच्या 3-4 वर्ष असणार आहे, 5 वर्षापर्यंत. गेल्या 2 वर्षापासून मी सांगत होतो की एखादं वर्ष तुमचं इकडं तिकडं होईल, पण चांगलं गायडन्स त्या ठिकाणी जर तुम्हाला मिळाला तर चांगलं उत्पन्न तुमच्या हातात राहू शकतं. आता आपण व्हिडिओच्या विषयाकडे वळत असताना आता हे हार्वेस्टिंग होतंय, आपल्याला खरड छाटणीसाठी रेस्ट पिरियड किती ठेवायचा आहे? किमान आपल्याला एकरी जर आपण 10 टन माल घेतो तर 10 दिवस तरी विश्रांती ही दिली गेली पाहिजे. आणि त्या विश्रांती काळामध्ये 10 ते 15 दिवस विश्रांती काळामध्ये आपण काय केलं पाहिजे? जिथं एप्रिलच्या पहिल्या हप्त्यामध्ये हार्वेस्टिंग होईल, आता हे मार्चच्या एंडिंगला म्हणजे 20-22 तारखेला अजून 3-4 दिवसात हा प्लॉट संपेल. मग हा 10 एप्रिलच्या आत खरड छाटणी झाली तरच चांगलं एकसारख्या फुटी मिळणं. त्याच पद्धतीत दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की चांगल्या एकसारख्या फुटी मिळून चांगली गर्भधारणा, सूर्यप्रकाश चांगला मिळून आपल्याला पुढच्या वर्षी देखील चांगली सूक्ष्मगड निर्मिती तयार करून गोडीबारमध्ये चांगला माल मिळवता येईल. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की बरेचसे शेतकरी रेस्ट पिरियडमध्ये फ्लड इरिगेशन करणं असेल, पाणी देणं असेल, नक्कीच त्या ठिकाणी बाग तुमची संपूर्ण खाली झाल्यानंतर जर पाटपाणी असेल तर पाटपाणी देऊन घ्या आणि ते पाणी द्यायच्या अगोदर एक सरळ सरळ स्प्रे देऊन टाकायचा. 200 लिटरला 19 19 400 ते 500 ग्रॅम, सल्फर 200 ग्रॅम हा स्प्रे दिल्यानंतर पाटपाणी द्या. अवेलेबल नसेल तर एक चांगलं पूर्ण बेड फुटेपर्यंत ड्रिपचं पाणी द्या. एक तानावर त्याच्यानंतर वापसा येईल, त्याच्यानंतर 8-10 दिवस तानावर बाग सोडा. इथे कोणची फवारणी करायची गरज नाहीये. त्यानंतर बाग एक डोळ्यावर खरडछाटणी कशी करायची, त्यानंतर एकसारख्या फुटी मिळवण्यासाठी कसं कामकाज करायचं, त्यासाठी चॅनलला जर प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. महत्त्वाची एक गोष्ट तुम्हाला सांगतो, अंतिम टप्प्यामध्ये शुगर न लागणं, साईज कमी राहणं, जसं त्यांनी सांगितलं पिचकेपणा राहत होता, निक्रोसिस, मणी जास्त सोडतोय. तुम्हाला काय अनुभव आला? जसं डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतलं, माल एकदम फिट, मणी कमी सोडतो, कुठेही मण्यामध्ये पाणी राहत नाही, घर पूर्ण भरलेला असतो. आपण जर बघितलं असा घर भरलेला असतो, बरोबर ना?
पहिला मणी दाबला का पाणी गाळायचं, आता वांग्याच्या पुढे सारखं चिरतो.
हां, पाणी निघायचं, चिरतो,
म्हणजे त्यात 100% गिरे.
बरोबर. म्हणजे गावठी भाषेत आपण त्याला गर म्हणतो, काही ठिकाणी गिर म्हणतो, काही ठिकाणी आपण या ठिकाणी जर बघितलं हा मणी फोडला की याच्यामध्ये पूर्ण गर दिसतोय, पूर्ण गर दिसतोय या ठिकाणी. तर याच्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, फॉस्फरस असेल, स्फुरद ज्याला आपण म्हणतो NPK मधला स्फुरद असेल, पालास असेल, नायट्रोजन असेल, दुय्यम अन्नद्रव्यामधला कॅल्शियम मॅग्नेशियम असेल, सूक्ष्म अन्नद्रव्यामधला झिंक असेल, बोरान असेल, फेरस असेल, या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या स्टेजेसला आपल्या वेलीला कशी पूर्तता करता येईल त्या संदर्भामध्ये खरड छाटणी टू गोडीबार छाटणी हे महत्त्वाचं काम. द्राक्ष शेतीतील जो पाया आहे खरड छाटणी, याच्यामध्ये आपल्याला पालाश किती द्यायचा, बाग फुटून येण्यासाठी नत्राचा वापर किती करायचा, फवारणीच्या माध्यमातून गर्भधारणा करण्यासाठी लोकल असेल, देशांतर्गत बाजारपेठ ज्याला आपण म्हणतो, निर्यातक्षम बाजारपेठ असेल, डोमेस्टिक मार्केट असेल, त्यासाठी आपण काम त्या ठिकाणी सूक्ष्मघड निर्मितीचं चांगला सूक्ष्मघड जर त्या ठिकाणी तयार करू शकलो तर गोडीबार छाटणीमध्ये या अडचणी येत नाही. निक्रोसिस असेल, ममिफिकेशन ज्याला आपण म्हणतो, पिचकेपणा ज्याला आपण म्हणतो, वजन कमी मिळणं ज्याला आपण म्हणतो, या सगळ्या गोष्टी खरड छाटणीतच कराव्या लागतात. आणि त्याच्यासाठी रेस्ट पिरियडला बेसल डोस, काही शेतकरी म्हणतात शेणखत नव्हतं, आता तुम्ही किती दिवसापासून शेणखत नाही टाकलं?
3 वर्षी टाकेल नव्हतं, मागच्या वर्षी फुल टाकलंय.
टाकलं, आता पुढचे 2 वर्ष टाकायची गरज नाही.
नाही,
काही जाणवलं का तुम्हाला?
नाही.
हेच मित्रांनो, दर 3 वर्षाला शेणखत नक्की टाका. 8 ते 12 टनापर्यंत कुजलेलं शेणखत टाका. त्याच्यानंतर डायरेक्ट चौथ्या वर्षी शेणखत टाकायचं आणि सरळ सरळ खरड छाटणीला कुठलाही बेसल डोस न घेता छाटणी करून घ्यायची. त्याच्यासाठी 10, 12, 15 दिवस जसंही आपला अवधी आहे त्या पद्धतीने रेस्ट पिरियड. एकरी त्या ठिकाणी जर 10-12 टन माल मिळतोय तर 12 ते 15 दिवस रेस्ट दिली पाहिजे. त्यामध्ये पाणी गेलं पाहिजे, वरतून ती फवारणी गेली पाहिजे आणि छाटणीनंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी परत पाण्यासोबत एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक 4 किलो कम्फर्ट solution देऊन 6 वर्षाच्या आतली बाग असेल तर त्या ठिकाणी हायड्रोजन सायनामाइडचा वापर जरूर करा. 6 वर्षाच्या पुढील बाग असेल तर 12, 13, 14, 15 दिवसाच्या दरम्यान वरतून काय फवारणी केली पाहिजे ते देखील पाठीमागच्या व्हिडिओ सांगितलंय, पुढे देखील सांगणार आहे. आजचा हा व्हिडिओ मी शेवटपर्यंत बघितला. आडके साहेबांचा म्हणजे परत एकदा तुम्हाला एकच प्रश्न विचारतो, व्हिडिओ जास्त मोठा करत नाही. हार्वेस्टिंग सुरू आहे, दर चांगला मिळाला सातत्याने 4 वर्षापासून अगदी डॉक्टर किसानचा पिच्छा तुम्ही सोडला नाही. कधी कधी मी फोन उचलत नाही, वारंवार फोन करतात, चिडून देखील तुम्हाला बोललोय, तरी तुम्ही डॉक्टर किसानचाच वापर करताय, डॉक्टर किसानचंच मार्गदर्शन घेताय. याच्या पाठीमाग काहीतरी एक चांगलं कारण असेल, ते काय असेल?
जे डॉक्टर किसान आहेत त्यांच्यापासून मला जर फायदा होतोय तर त्यांचे दोन शब्द ऐकून फोन करायला काही हरकत नाही.
शिव्या तर नाही दिल्या?
नाही नाही.
<laughs> फक्त फोन बोलतो चिडून की कामात आहे, सारखे फोन नका करू.
हां.
पण खरंच मित्रांनो, एक मित्रासारखे संबंध आमचे झाले गेल्या 5 म्हणजे आता हे 5वं वर्ष आहे. वारंवार फोन करतात, ते पण काळजीपोटी फोन करतात. पाऊस झाला सर सांगितलेलं असतं, पण शेतकऱ्याच्या मनात संभ्रम असतो की काही बदलून शेड्यूल द्यायचं आहे का, काही वेगळा स्प्रे करायचा आहे का. हा गमतीचा भाग झाला. परंतु असा जिद्दी शेतकरी मी देखील बरेचसे शेतकऱ्यांना आज 70-80 हजार शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो. त्यामध्ये एक हे 200 शेतकरी असे असतील की इतके जिद्दी आहे की डॉक्टर किसानच पाहिजे, फोन नाही उचलला तर 10 वेळा फोन करणार, काही चुकून रागाच्या भरामध्ये काही बोललं गेलं तरी ते ऐकून घेणार, दुसऱ्या दिवशी माफी मागून परत फोन करणार. यातले हे एकमेव आडके साहेब आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. असंच काम सातत्याने करत राहा आणि चांगले दिवस सुवर्ण वर्ष पुढचे 4-5 वर्ष द्राक्षाला असतील, त्यासाठी द्राक्ष इंडस्ट्रीमध्ये आपला उत्पादन खर्च नक्की कमी करणं हे आपल्या हातामध्ये आहे. बाजारभाव हे 100% अशा पद्धतीने चांगले राहतील आणि आपल्याला 4 पैसे आपल्या हातात राहतील, एवढंच आजच्या व्हिडिओमधून सांगतो. व्हिडिओचा शेवट करताना परत एकदा व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.